akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील खोळद गावात पोळा सणाच्या दिवशी सकाळी घडलेली एक हृदयद्रावक घटना सर्वत्रच हळहळ व्यक्त केली जात आहे. बैलांना चारण्यासाठी व आंघोळ घालण्यासाठी गेलेल्या 25 वर्षीय तरुणाचा पिढी नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मृत्यू झाला आहे. तर या घटनेमुळे मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावभर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार शंतनू अविनाश मानकर, वयवर्ष 25, राहणार खोळद, हा आज सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान आपल्या बैलांना पिढी नदी काठावर घेऊन गेला होता आणि पोळा सणानिमित्त बैलांना चारण्यासाठी व त्यांची आंघोळ घालण्यासाठी तो नदीकाठी गेला असतानाच अचानक पुराच्या पाण्याचा जोर वाढला आणि शंतनू याला पाण्याच्या प्रवाहाने ओढून नेलं. शंतनू हा अविनाश किसनराव मानकर यांचा एकुलता एक मुलगा होता आणि तो गावात आरो व्यवसाय करून उदरनिर्वाह करत होता. अचानक घडलेल्या या घटनेने मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांच्यासह मूर्तिजापूर येथील कर्तव्यदक्ष तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिक पोलीस प्रशासन यंत्रणांसह पिंजरचे गाडगेबाबा आपत्कालीन पथक व वंदे मातरम आपत्कालीन पथक काटेपूर्णा देखील घटनास्थळी दाखल झाले आणि वाहून गेलेला मृतदेह शोधण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satyaladha news, Murtizapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.